गटारीवरील नादुरुस्त चेंबर वेळेत दुरुस्त न करणाऱ्या उपअभियंत्यावर कारवाई करण्याची मागणी. भिवंडी महानगरपालिका हद्दीतील असंख्य गटारींवरील चेंबर नादुरुस्त झालेत, तर असंख्य गटारीवरील लोखंडी चेंबरची चोरीसुद्धा मोठ्या प्रमाणात होतीये. त्यामुळे या उघड्या चेंबरमध्ये पडून अनेक अपघात होत असतात. याबाबत तक्रार करूनही 15 दिवसात चेंबर दुरुस्त करण्याची कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी दक्ष नागरिकांकडून केली जाते. शहरातील गोपाळनगर परिसरातील अंतर्गत रस्त्यांवरील गटारीचे लोखंडी चेंबर तुटलेल्या अवस्थेत आहेत. याबाबत स्थानिक नागरिक गिरीश जवेरी यांनी 13 नोव्हेंबर रोजी पालिका प्रशासनाकडे मेलद्वारा तक्रार केली होती. त्यावर लवकरच कारवाई करून चेंबर दुरुस्त करू अशी लेखी माहिती पालिका प्रशासनाने 18 नोव्हेंबर रोजी दिली होती. परंतु त्या ठिकाणी कोणतीही दुरुस्ती केलेली नसताना माहिती अधिकारात काम झाल्याची माहिती देऊन नागरिकांच्या डोळ्यात धूळफेक केली जात असल्यानं संबंधित उपअभियंता यांनी 15 दिवसात तक्रारीचे निवारण करणं बंधनकारक असतात, तर न केल्यानं उपअभियंता विनोद भोईर यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून कर्तव्यात कसूर केल्याबाबतची नोंद त्यांनी गोपनीय अहवालात नमूद करून कारवाई करावी व यापुढे होणाऱ्या अपघातांना पालिका प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा नागरिक गिरीश जवेरी यांनी दिलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
त्रास म्हणजे तुमच्या समोर परिस्थिती रस्त्याची बघा, हे गटारे सगळे तुटलेले आहेत. आम्ही 13 नोव्हेंबरला त्यांना मेल करून ही सदर परिस्थिती त्यांना सांगितली बांधकाम विभाग प्रभाग समिती 2ला, तर त्यांनी त्याच्यानंतर काही कारवाई केली नाही. मग 3 डिसेंबर 2012ला आम्ही माहिती अधिकार अन्वयाने आमच्या तक्रारी अर्जाचा स्टेटस जाणून घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी मुद्दा क्रमांक 2 मध्ये उत्तर काय दिलंय, सदर कारवाई झालेली आहे. ही सदर कारवाई जर झाली तर आम्ही तुम्हाला कशाला पत्रकारांना बोलवलं असतं. ही कारवाई झालेली नाहीये, खोटी माहिती दिलेली आहे. आणि 15 दिवसाचा त्यांना टाइम बॉन्ड असतो, त्यांच्या सनदमध्ये 15 दिवसाचा टाइम बॉन्ड आहे. 15 दिवसाचे काम करणं बंधनकारक आहे विनोद भोईर यांच्यावरती. पण विनोद भोईर जे आहेत उपअभियंता बांधकाम समितीचे, त्यांनी हे काम केलेलं नाही. म्हणून आम्ही आता त्यांना अर्ज केलेला आहे आयुक्ताला आणि जिल्हाधिकारी कलेक्टर यांना की त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी आणि त्यांच्यात कसुरीची त्यांची नोंद घ्यावी त्यांच्या गोपनीय अहवालामध्ये. ही विनंती आम्ही केलेली आहे आयुक्ताला. अपघात होतो, काल ती शाळेची मुलगी पण पडली तिथे, लोक रोज पडतात. आता काय इथे कॅमेरा नसल्यामुळे आपण ते रोजची परिस्थिती, पण परवा दिवशी माझ्या डोळ्यासमोर ती एक लहान मुलगी, शाळेची मुलगी पडली. समोरच शिशुविहार शाळा आहे, लोक रिक्षामधनं येतात, मुलं पार खाली पडतात. आणि जर कोणाला दुखापत झाली आणि कोणाला इजा झाली तर मी महानगरपालिकेवरती गुन्हा दाखल करून त्या विनोद भोईरकडनं ते सगळी नुकसान भरपाई आम्ही घेऊ.